हार्ट अटॅक आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता या दोघांमध्ये काही संबंध असतो? तर नक्कीच या दोघांमध्ये संबंध असतो. ज्यावेळेस तुमच्या रक्तातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा कमी होते त्यावेळेस तुमच्या रक्तातील होमोसिस्टीन नावाचं रसायन अमायनो ॲसिड वाढलं जातं आणि हे वाढलेलं होमोसिस्टीन तुमच्या रक्तवाहिन्यांची जी आतली लेअर असते, एंडोथेलियम असतं, त्याला डॅमेज करत राहतं आणि तिथे डॅमेज झाला की तिथे कॅल्शियम डिपॉझिट होणं किंवा प्लेटलेट ॲग्रिगेशन होऊन तिथे प्लाक तयार होणं, रक्ताची गुठळी तिथे तयार होऊन तिथल्या रक्तवाहिन्या आकुंचन पावणं, ब्लॉक होणं, नॅरो होणं आणि त्यामुळे त्या पार्टला किंवा त्या शरीरातील भागाला रक्तपुरवठा व्यवस्थित न होणं, त्यामुळे काय व्याधी होऊ शकतात? एक तर हृदयविकाराचा झटका येणं, पॅरालिसिसचा अटॅक येणं किंवा पेरिफेरल व्हॅस्क्युलर डिसीज या नावाची व्याधी तयार होणं. जर तुमच्या रक्तातील होमोसिस्टीनची मात्रा पंधरापेक्षा जास्त असेल तर तुम्ही नक्कीच होमोचेक नावाच्या ज्या गोळ्या असतात, टॅबलेट असतात, डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणं गरजेचंच आहे. तसेच तुम्हाला रक्तातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा बघणं गरजेचं आहे. ती कमी असेल तर ओरल फॉर्ममध्ये मिळणारे सप्लिमेंटरी ड्रग किंवा इंजेक्शन फॉर्ममध्ये मिळणाऱ्या व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे जे इंजेक्शन असतात ते तुम्ही घेऊ शकता.